डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या ऐतिहासिक स्थळ लांडोर बंगल्याला 31 जुलै 2024 रोजी दक्ष पत्रकार संघातर्फे अन्नदानाचा कार्यक्रम. बाजरीची भाकरी, झिंगे, बोंबीलचा ठेचा व पाणी. प्रमुख पाहुणे माननीय श्री श्रीकांत धिवरे, मुख्य पोलीस अधीक्षक धुळे, माननीय अनिल पवार, अधीक्षक अभियंता विभाग धुळे, माननीय अशोक पवार, प्रादेशिक परिवहन अधिकारी धुळे, माननीय RR. Patil, कार्यकारी अभियंता धुळे, माननीय संदीप पाडंगळे, कार्यकारी अभियंता रोहयो धुळे, माननीय वाल्मिक अण्णा दामोदर, लोकनेते, माननीय भूषणदादा पाटील, मंत्रालय मुंबई, माननीय ऋषिकेश रेड्डी, DYSP Dhule, माननीय नितीश कुमार सिंग, उपवन संरक्षक विभाग धुळे, माननीय स्नेहल पगार, PMJSY Dhule, माननीय मुकेश ठाकूर, कार्यकारी अभियंता जिल्हा परिषद धुळे, माननीय राहुल कदम, उपप्रादेशिक परिवहन अधिकारी धुळे, माननीय चारुदत्त व्यवहारे, उपप्रादेशिक अधिकारी धुळे, माननीय शशिकांत पाटील मोहाडी. आयोजक दक्ष पत्रकार संघ धुळे, बापू बागुल संस्थापक अध्यक्ष, दीप बागुल अध्यक्ष, अमोलभाऊ जाधव राज्याध्यक्ष, आकाश रामराजे राज्याध्यक्ष, भगवान बाविस्कर उपाध्यक्ष महाराष्ट्र राज्य, आकाश येलेकर उत्तर महाराष्ट्र अध्यक्ष, जितेंद्र थोरात संस्थापक भीमसम्राट, नैनाताई दामोदर RPI महिला जिल्हाध्यक्ष, दीपक परदेशी प्रदेशाध्यक्ष, दीपक फुलपगारे कार्यकारी अध्यक्ष, दीपक पाटोळे विभागीय अध्यक्ष, मुकेश शेवाळे मार्मिक निशाणा संस्थापक, भरत बैरागी उपाध्यक्ष, दिनेश कापुरे उपाध्यक्ष. कार्यक्रमाचं स्थळ लांडोर बंगला, लळिंग, धुळे.
विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे 1937ला लळिंगकर अण्णा यांच्या केसच्या संदर्भामध्ये धुळे या ठिकाणी आलेले होते. या ठिकाणी लांडोर बंगला या ठिकाणी त्यांची निवासाची व्यवस्था करण्यात आली आणि केल्यानंतर त्यांच्या पदस्पर्शाने ही भूमी पावन झाल्यामुळे धुळे जिल्हा नव्हे, महाराष्ट्र नव्हे, तर गुजरातमधील देखील अनेक भीमसैनिक या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये येत असतात. म्हणून दक्ष पत्रकार संघाच्या माध्यमातून या ठिकाणी आम्हाला जी काही माहिती मिळालेली आहे, तर लळिंगकर अण्णा त्यांनी त्यांना त्या दिवशी झिंग्याची चटणी व बाजरीची भाकरी हा जेवणाचा आस्वाद त्यांना दिलेला होता. म्हणून त्या अनुषंगाने दक्ष पत्रकार संघाच्या संपूर्ण पदाधिकाऱ्यांनी या ठिकाणी झिंग्याची चटणी आणि बाजरीची भाकर 31 जुलैला जे भीम सैनिक येतात, माझ्या माया बहिणी येतात, त्यांच्यासाठी आम्ही या ठिकाणी नियोजन केलेलं आहे. म्हणून सर्वांनी त्याचा आस्वाद घ्यावा. जय भीम, जय महाराष्ट्र.